मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणात घराणेशाही ही काही नवी गोष्ट नाही, पण जेव्हा एखादं घराणं जातून फाटतं तेव्हा त्याचे तुकडे फक्त घरापुरते मर्यादित राहत नाहीत, तर संपूर्ण राज्याच्या सत्ता समीकरणावर त्याचे परिणाम होतात. आज असंच काहीसं पुसदमध्ये घडतंय, जिथं नाईक घराणं ज्यांनी महाराष्ट्राला दोन मुख्यमंत्री दिले तिथं आज राजकीय फूट पडलीय. पण या फुटीचा फायदा कोणाला होणार? भाजपचं मन जिंकणारं हे सूत्र ठरणार का, की राष्ट्रवादी Congress आणि भाजपमध्येही नवं अंतर निर्माण होणार? नेमकी नाईक घराण्यात कशी फूट पडली आणि या फुटीचे परिणाम काय होणार? नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, नाईक घराणं म्हणजे पुसदच्या राजकारणाचं पर्यायवाची नाव. स्वातंत्र्यपूर्व काळापासूनच या घराण्याचं वर्चस्व राहिलं आणि आजही बंजारा समाजाच्या मोठ्या मतदारसंघात त्यांचा शब्द अक्षरशः अंतिम मानला जातो. या घराण्यातून महाराष्ट्राला वसंतराव आणि सुधाकरराव असे दोन मुख्यमंत्री मिळाले. सुधाकर रावांचे बंधू माजी मंत्री मनोहरराव नाईक हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी Congress सोबत आजही सक्रिय आहेत. त्यांचा धाकटा मुलगा इंद्रनील नाईक सध्या राज्यमंत्री, वडिलांचा राजकीय वारसा पुढे नेतोय. पण घरातील मोठा मुलगा ययाती नाईक मात्र अनेक वर्ष नाराज आहे. ही नाराजी दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत उघडपणे दिसली. ययाती यांनी घरातच बंडाचा झेंडा फडकवून इंद्रनील यांना आव्हान दिलं होतं. त्यावेळी त्यांना वाशिम जिल्ह्यातून लढायला भाग पाडलं गेलं, पण नाराजी संपली नाही. पुसदच्या राजकारणात अनेक दिवसांपासूनच चर्चा होती की ययाती भाजपमध्ये जाणार, पण वडिलांच्या प्रखर विरोधामुळं आणि प्रदेश भाजपच्या अनिच्छेमुळं हा प्रवेश वारंवार लांबत होता. मनोहरराव नाईक प्रकृती अस्वास्थ्यामुळे सक्रिय राजकारणापासून दूर असले तरी त्यांनी भाजपकडे घरात फूट पाडू नका अशी विनंती केली होती. त्यामुळे प्रदेश नेतृत्वानं हा विषय बाजूला ठेवला. पण अखेर ययातींनी थेट दिल्ली गाठली आणि तिथं केंद्रीय नेत्यांच्या मध्यस्थीनं भाजप प्रवेशाचा मार्ग मोकळा झाला. हा प्रवेश झाल्यानंतर भाजपच्या स्थानिक नेत्यांनाही याची माहिती नव्हती. त्यामुळे पुसदमधल्या राजकारणात प्रचंड खळबळ उडाली आहे. काही ठिकाणी आनंद तर काही ठिकाणी अस्वस्थता अशी काही खुशी काही गम परिस्थिती आहे. भाजपला ययाती नाईकांमध्ये असा चेहरा दिसतोय जो बंजारा समाजाला एकसंघपणे त्यांच्या पाठीशी उभं करू शकतो. याआधीही हा प्रयोग मनोहररावांचे पुतणे ॲडव्होकेट निलय नाईक यांच्यासोबत करण्यात आला होता, पण त्यांच्या कामगिरीवर भाजप पूर्णपणे समाधानी नव्हता. त्यामुळे आता ययातींवर पक्षाने मोठं बेट लावलंय. पण इथंच सगळ्यात मोठा राजकीय अँगल आहे, कारण इंद्रनील नाईक अजूनही अजित पवारांसोबत आहेत आणि त्यांच्या गुजरातशी असलेल्या नात्यामुळं तसंच अमित शहा यांच्याशी असलेल्या वैयक्तिक संबंधांमुळं त्यांनाही भाजपमध्ये येण्याची ऑफर कधीतरी मिळाली होती. त्यांनी मात्र अजित पवारांसोबतच राहण्याचा निर्णय घेतला, जो त्यांच्यासाठी फायदेशीर ठरला. आता भाजपने त्यांच्या मोठ्या भावाला पक्षात आणून दोघांनाही शह दिल्याची चर्चा आहे. म्हणजेच ही चाल केवळ पुसदपूर म्हणजेच ही चाल केवळ पुसदपुरती नाही, तर राज्याच्या सत्ता समीकरणावर डोळा ठेवून आखलेली आहे. ययातींचा भाजप प्रवेश हा पक्षासाठी फायदेशीर ठरेल का, यावर आता चर्चा रंगली आहे. त्यांची जिल्हा परिषदेत मजबूत पकड आहे आणि कार्यकर्त्यांची फळी ही भक्कम आहे. त्यामुळे भाजपला पुसदमध्ये नवी ऊर्जा मिळू शकते. मात्र भाजपमधीलच एक गट या निर्णयामुळे नाराज असल्याचंही समोर आलंय. विशेष म्हणजे निलय आणि ययाती यांचं आपापसातलं नातं गोड नाही. त्यामुळं एकाच पक्षात त्यांची एकत्र वाटचाल किती सुरळीत होईल याबाबत शंका उपस्थित केली जाते. स्वतः निलय नाईक यांनी यावर प्रतिक्रिया देणं टाळलं, पण आतल्या बैठकीत त्यांनी नाराजी व्यक्त केली असल्याचं सांगितलं जातं. आता पुसदच्या स्थानिक पातळीवर गटबाजीची नवी समीकरणं उभी राहताना दिसतायत. ययाती नाईकांच्या प्रवेशामुळे भाजपमधील कार्यकर्त्यांमध्ये नवं शक्ती केंद्र तयार होणार आहे. बंजारा समाजाचा पाठिंबा मिळवण्यासाठी ययाती जोरदार मोर्चे बांधणी करतील, पण निलय नाईकांचा गटही गप्प बसेल असं दिसत नाही. या दोन गटांच्या संघर्षामुळे भाजपच्या आतच नव्या सत्ता केंद्राची निर्मिती होण्याची शक्यता आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुका या संघर्षाचं पहिलं रणांगण ठरू शकतात. इंद्रनील नाईक अजूनही राष्ट्रवादी सोबत असल्यानं पुसद मतदारसंघात त्रिकोणी लढत होण्याची शक्यता आहे, ज्याचा थेट परिणाम भाजपच्या यशावर होऊ शकतो. ययातींची कार्यकर्त्यांची फळी मजबूत असली तरी जुन्या भाजप कार्यकर्त्यांना एकत्रित ठेवणं आणि नव्या नेतृत्वाखाली संघटनेला चालना देणं ही मोठी कसोटी ठरणार आहे. यातून एक महत्त्वाचा प्रश्न पुढे येतो, नाईक घराण्यातील ही फूट राष्ट्रवादी Congress आणि भाजपमधील नातेसंबंधांवर काय परिणाम करेल? अजित पवार हे भाजप सरकारचाच भाग आहेत आणि नाईक घराण्याशी अजित पवारांचे जवळचे संबंध आहेत. त्यामुळे भाजपनं ययातींना पक्षात घेतल्यामुळं अजित पवार आणि भाजपमध्ये दरी वाढण्याची शक्यता राजकीय वर्तुळात चर्चेत आहे. यामुळे महाराष्ट्राच्या सत्ता समीकरणात नवीन वळण लागण्याची शक्यता नाकारता येत नाही. आता प्रश्न असा आहे की नाईक घराण्याची ही फूट भाजपला खरोखरच लाभदायक ठरेल का, की पक्षात नवीन गटबाजीचं बीज पेरलं जाईल? अजित पवार आणि भाजप यांच्यात यामुळे खरंच तणाव निर्माण होईल का, की हे केवळ पुसदपुरतं मर्यादित राहील? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बंजारा समाज ज्यांच्या शब्दावर पुसदचं भवितव्य ठरतं ते या नव्या समीकरणाला कसा प्रतिसाद देतील? येत्या काही महिन्यात या सगळ्याचा उलगडा होईल. पण एक गोष्ट नक्की की पुसद मधलं नाईक घराणं आता महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा वादळ निर्माण करण्यासाठी सज्ज आहे. नाईक घराण्यात राजकीय फुटीचा भाजपला फायदा होईल का? घराण्यातील वादात राष्ट्रवादी Congress आणि भाजपमध्येही अंतर पडण्याची शक्यता आहे का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.